नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचे मोसंबी बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग आजचे दोन ऑगस्टचे मोसंबीचे बाजारभाव बघूया. सर्वप्रथम आहे पाचोड मार्केट. पैठणच्या पाचोड मार्केटमध्ये मोसंबीला पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला बाराशे रुपये प्रति क्विंटल ते अठराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोसंबीला पंधराशे रुपये प्रति क्विंटल ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर नागपूर मार्केट. नागपूर मार्केटमध्ये मोसंबीला दोन हजार रुपये ते दो बावीसशे प पंचवीस रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे दोन ऑगस्टचे महाराष्ट्रातील मोसंबी बाजारभाव. धन्यवाद शेतकऱ्यांनो.